सकाळी सकाळी गवती चहा काढायला आली तर बघा चिनी गुलाबला खूप छान असे फुलं आलेले होते आणि हे दुसरे रोपंसुद्धा त्यांनासुद्धा छोटे छोटे फुलं आलेले होते. तसे तर ते मोठे फुलं येतात, त्यांचं नाव नाही माहिती मला, ते सीजनेबल फुलं असतात, पण छोट्या पॉटमध्ये लावलेले आहेत ना, त्याच्यामुळे त्याचे फुलं एकदम लहान आहेत. किचनमध्ये आवरायला घेतलं, भरपूर असा वरती पसारा आहे, तुम्हाला पुढे मी दाखवेलच, तोपर्यंत आधी किचनमधलं सगळा पसारा आवरून घेते. तसा माझा स्वयंपाक झालेला होता, पण दीदी उठल्यावर तिचं काहीही फरमाईश असते, तर म्हटलं चला किचन ओटा आधी आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलली ती मला जिरा राईस खायचा म्हणून. तर हा घरचाच तांदूळ आहे, तो मी ठेवून दिला तिच्यासाठी आणि वरती गेले मी बघायला. ह्या शेंगा बघा इथे वरच्या हॉलमध्ये आम्ही सगळ्या पसरून ठेवल्या आणि वातावरण इतकं खराब झालेलं आहे. बरं झालं हे वरती रिकामं होतं म्हणून टाकता आल्या. दोन दिवस वरती स्लॅबवर आम्ही सुकवल्या, पण पावसातच थोडा वेळ म्हणजे आवरता आवरताच पाऊस येऊन जायचा ना, त्याच्यामुळे ह्या पूर्ण भिजलेल्या शेंगा आम्ही इथे गॅलरीमध्ये टाकल्या आणि मग त्या पण आता कोरड्या झालेल्या आहेत. अशी फजिती होते आमची आणि मस्त आता खळखळ सुकलेले आहेत बघा, आवाज येतोय त्यांचा. नाहीतर मग पूर्ण असं पाणी गळत होतं, जेव्हा भरून आणले ना गोणीमध्ये तेव्हा पूर्ण याच्यातून पाणी गळत होतं. आता पूर्ण सुकल्या. आता जोपर्यंत पाऊस मोकळा होत नाही तोपर्यंत आम्ही आता वरती नाही टाकणार सुकायला. तर वातावरण आतासुद्धा खूप खराब आहे.
तुम्हाला नागवेल दाखवते, इतकं छान झालेलं आहे. पहिल्यांदा हे झाड खूप मस्त झालेलं आहे. आम्ही याच्या अगोदर दोन तीन वेळा लावून घेतलेलं होतं, पण काही जगायचंच नाही. हे नर्सरीवाल्याकडून आम्ही आणलेलं होतं आणि संध्याकाळची वेळ झाली होती तर मी लागले पटकन स्वयंपाक करायला, कारण आजसुद्धा खूप पाऊस जोराचा झाला, लाईट पण ये जा करत होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आधी सगळा स्वयंपाक करून घेऊ आणि त्याच्यानंतर बघू. तर पटापट स्वयंपाक करून घेतला. असा गेला होता आजचा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.